ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आघाडीच्या वज्रमुठीमुळे मी सरपंच झाले, हर्षवर्धना भुयेकर. उपसरपंचानी आघाडीशी गद्दारी केली. तेरवाड ग्रामपंचायतच्या सरपंचपदाच्या निवडीत चोवीस जानेवारी रोजी झालेल्या सभेत एकमेव अर्ज दाखल झाल्याने हर्षवर्धना संतोष भुयेकर यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी कुरुंदवाड मंडलाधिकारी बबन पटकारे हे होते. यावेळी सरपंच समर्थकांनी गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतषबाजी केली. यावेळी नूतन सरपंच भुयेकर काय म्हणतात ते पाहूया.
ती निवडणूक खरोखर खूप चांगल्या पद्धतीने झाली. बिनविरोध करण्यासाठी त्या त्यासाठी प्रयत्न केले गेले आणि ही निवडणूक आहे ती निवडणूक बिनविरोध झाली. यासाठी ज्या आमच्या आघाडीमध्ये जी एक मूठ होती ती एक मूठ अशीच कायम राहील, एक मूठ ही फुटणार नाही अशी मी ग्वाही देते. आणि मला एक इथं आवर्जून सांगायचं आहे की जे माजी उपसरपंच आहेत त्यांचाही आम्ही राजीनामा आमच्या सांगण्यावरून त्यांनी राजीनामा दिला आणि आमच्या त्याच आघाडीत आघाडीतल्या सदस्यांना आम्ही उपसरपंच पदासाठी आम्ही त्यांना म्हणजे हे दिलं, ठरल्याप्रमाणे दिलं.
ठरल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे.
पण इथं काय झालं की जे ठरल्याप्रमाणे मिळालं होतं ते उपसरपंच पदासाठी उपसरपंच होते, त्या उपसरपंचांनी म्हणजे ह्या आघाडीशी गद्दारीपणानं वागलेलं आहे. असं गद्दारपणानं खरोखर वागू नये. आघाडीची जी एक मूठ बांधणी आहे ती एक मूठ बांधणी खरोखर तोडू नये. आणि ही मी ग्वाही देते की ही एक मूठ बांधणी आमची आई आहे, ही साथ ही फुटणार नाही. ठरल्याप्रमाणे गोंधळीताईंचा नंबर सरपंच पदासाठी होईल. आणि मगाशी सरांनी सांगितले की मी प्रभाग क्रमांक तीन मधून तेरा मतांनी जिंकून आलेली आणि आजची तारीख बघता चोवीस एक चोवीस ह्याची जर बेरीज केली तर तेरा होते, तर त्या तेरा मत हे तेरा आणि ते तेरा जे आघाडीशी आमची आमच्याशी जे गद्दारीपणाने जे वागलेले आहेत, जे गद्दार आहेत त्यांचे तीन तेरा वाजलेत, एवढं मी सांगते. आणि आघाडीची आमची एकमूठ अशीच कायम राहील अशी ग्वाही देते.
यावेळी माजी सरपंच संजय अनुसे, सदाशिव माळी, माजी उपसरपंच जालिंदर शांडगे, शशिकला वाडीकर, लक्ष्मी तराळ, सुगंधा वड्डर, पौर्णिमा गोंधळी, ग्रामसेविका स्वाती देशपांडे, तलाठी एस एस कारंडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.